आपण shirdi मध्ये अनेक कठोर निर्णय घेतले, यापुढेही कठोर निर्णय होत राहणार, कारण की आपल्याला आता गुन्हेगारीपासून पण मुक्तता करायची आहे. इतकं प्रचंड बकालपणा वाढला shirdi मध्ये, त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, कनकुरीमध्ये. कोण कुठून आलाय राहायला कनकुरीवाल्यांना माहित नाही. सरपंच फक्त टाईट होऊन फिरू राहिला, कोण कोणत्या गावाचा माहित नाही. साकुरीमध्ये सरपंच आपला तो नुसते दाखले देऊ राहिला, कोण बिहारचा आहे, कोण युपीचा आहे, कोण काय माहित नाही. या सगळ्या पंचकृषीच्या सरपंचांना विनंती आहे की थोड्याशा पैशासाठी आपलं स्वार्थासाठी पुढचे पन्नास वर्ष धोक्यात आणू नका. जो बाहेरच्या राज्यातला आहे तो जोपर्यंत त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन होत नाही, जो कोणी बाहेरच्या जिल्ह्यातला असेल जोपर्यंत त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन होत नाही, लोकांच्या नोंदी झाल्या पाहिजेत की कणकुरीमध्ये कोण राहतंय, shirdi मध्ये कोण राहतंय, काहीच हिशोब लागत नाही. कोणी येऊन खून करून जातं, निघून जातं, पळून जातं, मग त्याला शोधायला लोक जावं लागतं. थोडंसं स्वतःच्या आर्थिक स्वार्थावर आळ आणा. आज तुम्ही मला साथ द्या, हे सगळे लोक एकदा घाण बाहेर काढू आपण गुन्हेगारी. वर्षभर वर्षभर सगळे गुन्हेगार ठोकू, वर खाली करून ठोकू. तुम्हाला सांगतो, पंचवीस वर्ष आपल्या मुली मोकळ्या फिरणार, हे पण शब्द सुजय विखेचा आहे. आता मी मोकळा आहे, त्यामुळे मी तर होलसेल धुलाई करू राहिलो. त्या चाऱ्या कधी केल्या नव्हत्या, म्हणजे त्या एवढ्या मोठ्या संस्थांच्या तीनशे कोटी रुपयाचं शैक्षणिक संकुल आणि अक्षरशः त्या रस्त्यावर जाणाऱ्या मुली आणि तिथे दारूच्या भट्ट्या चालल्या. एक महिना साफ झाला, एक महिना. गरिबांविरोधात आपला विरोध नाही, पण अवैध धंद्याच्या विरोधात मोहीम आपण राबवली, राबवणार. पोलिसांना स्पष्ट सांगितलेलं आहे मी माझ्या भाषेत, जे सांगितलं बंद खोलीत सांगितलं, त्यांना कळालं काय माझा अर्थ आहे. आपण संस्थांचं मोफत प्रसाद जेवण बंद केलं, मी म्हटलं बंद करायचं, आम्हाला नाही गरज. सकाळचे नाश्ता पाकिट बंद केले. तुम्ही विश्वास बसणार नाही तुम्हाला की जेव्हापासून आपण दर्शन रांगेचे पास हे मंदिरामध्ये द्यायला लागलो तेव्हा रोजचे दहा हजार लोक जेवायचे कमी झाले. दहा हजार. कोण होते दहा हजार लोक? कुठून आले होते? हे आपले आहेत का? या गोष्टीचा निर्णय हा तुमच्यासाठी आहे. मला काय तिथं कोण जेवतं आणि कोण नाही मला फरक पडत नाही. दारू पिऊन लोक प्रसादाला जायचे, दारू पिऊन काय घेणं पडलंय मुंबईच्या पुढाऱ्यांना, आपल्यावर टीका करतात, त्यांना काय माहिती आपण काय सहन करणार आहे. मला काय फरक पडत नाही मीडियाने काही दाखवावं. माझी जबाबदारी या मतदारसंघाच्या शेवटच्या माणसाची सुरक्षिततेची आहे आणि त्यासाठी किती जरी मीडियाने मला वाजवलं तरी मी थांबणार नाही, शेवटच्या क्षणापर्यंत कारवाई करत राहणार. कारण की मी आज उभा आहे तुमच्यामुळं, मुंबईच्या माणसाने मला मोठं नाही केलेलं.
मी इथं उभा आहे या मतदारसंघाच्या महिलांच्या मतदानामुळे, त्यांच्या मुली सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. मला उद्या एखादा बलात्कार झाल्यानंतर सांत्वन करण्यापेक्षा करणारे लोक एकदा ठोकले म्हणजे परत हे आरोप होणार नाहीत, यासाठी आपल्याला काम करायचं. सांत्वन देण्याचं काम मी धंदा करतच नाही. ज्या दिवशी मी तो व्हिडिओ पाहिला, आणि पत्रकारांना आवर्जून सांगतो की मी का बदललो, ज्या दिवशी मी तो मर्डरचा व्हिडिओ पाहिला, ज्या दिवशी shirdi ला पहाटे तीन मर्डर झाले आणि मी पोलीस स्टेशनला गेलो, आपण सीसीटीव्ही लावले, त्या दिवसापासून जो माझा स्क्रू पडला, मी म्हटलं आता याच्या थांबण्याला उपयोग नाही. shirdi ला सकाळी पाच वाजता ड्युटीवर जाणारा माणूस होता, दहा वेळेस चाकू मारला, दहा वेळेस. आणि कुठं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही की शिवरस्त्याच्या नॅशनल हायवेवर, नगर मनमाडच्या रस्त्यावर गाड्या साईडने चालू, कमानी खाली जाणारही थांबला नाही. म्हणजे चाललं म्हटलं इथं कोणाचीच भरोसा नाही, आता आपणच सगळं करायचं. तो पकडला, दुसऱ्या दिवशी जेसीबी पोकलेट घेऊन तिथं तो राहायचा ना शेतामध्ये, सगळं गबाळ उचलून बाहेर फेकून दिला. आले सगळे एनजीओ वाले, कस काय केलं म्हटलं, जे करायचं कर म्हटलं. म्हटलं इथं कायदा आपण जे म्हणणार तेच, हे कोण मोर्चे आणताय ते तुमच्या घरी न्यायचं म्हटलं, इथं नाही आणायचं.
सुजय दादा तुम आगे बढ़ो.
गुन्हेगार लोकांना गुन्हेगार लोकांना ना जात आहे ना धर्म आहे. तुम्ही जातीच्या नावाखाली गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना संपवणार असाल, दाबणार असाल तर इथं काय आम्ही मोजून घेणार नाही. तुम्ही धर्माच्या नावाने गुन्हेगार लोकांना मारणार असाल तर आम्ही त्या स्तरात जाणार नाही. तुम्हाला जे मोर्चे काढायचे करा, काही इथं फरक पडत नाही. हा मतदारसंघ साईबाबांच्या आशीर्वादाने आपण जसा साकार करायचा ठरवलाय, सुशिक्षित, समृद्ध, गुन्हेगार मुक्त आणि पाणीयुक्त shirdi विधानसभा मतदारसंघाकडे वाटचाल आपण पाच वर्षामध्ये करणार आहोत आणि ते मी तुम्हाला करून दाखवणार. त्यामुळे हे सगळे जे चालतंय मजा घ्या, टीव्हीवर पाहत राहा, लोक दाखवत राहतात, काही ना काहीतरी होणार. पण आपल्याला माझी भावना तुमच्या पुढे स्पष्ट करणं गरजेचं आहे की मी का भूमिका घेतो, कोणासाठी घेतो. माझी मुलगी तर शाळेत नाहीये, माझी मंडळी तर तुमच्या गावात राहत नाही, उद्या तुमचे मुलं shirdi ला जातात, कसं करणार? तर आपण हे सगळे जे निर्णय घेतले जातात हे सगळे निर्णय तुमच्या हिताचे आहेत, तुमच्या मुलांच्या भविष्याचे आहेत. एवढंच मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं.